ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहराचे उपशहर प्रमुख परशुराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज आकाश कॉलनी परिसरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सकाळपासूनच नागरिकांनी मोठ्या संख्येने रक्तदान करण्यासाठी गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे परशुराम पाटील यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. यंदाही नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून जमा झालेले रक्त गोरगरीब नागरिकांना मोफत दिलं जाणार आहे. यावेळी रक्तदात्यांना दिनदर्शिका, छापील फोटो, कप आणि प्रमाणपत्र देण्यात आले. 100पेक्षा अधिक रक्त संकलित झाले. ही शिबिर यशस्वी होण्यासाठी विभाग प्रमुख अशोक दवणे, शाखा प्रमुख सुरेश सोनपरे, गणेश चौगुले, गणेश शिंदे, आदिनाथ कोरडे, विलास काकडे, कुमार भोपी, सोनू गुप्ता यांनी केली.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी 16 जानेवारी माननीय श्री परशुरामजी पाटील साहेब, उपशहर प्रमुख अंबरनाथ शहर यांचा वाढदिवस हा फार आनंदात आणि जल्लोषात प्रभाग क्रमांक 20 मधील कार्यकर्ते, शाखा प्रमुख, सर्व महिला वर्ग अतिशय आनंदाने साजरा करतात. या वाढदिवसाचा विशेष असा आहे की दरवर्षी या वाढदिवसाच्या 2 दिवस अगोदर म्हणजे 14 तारखेला रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं असतं. या रक्तदान शिबिरामध्ये आज हाच रक्तदान शिबिराचा आज या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये आता सध्या सुरुवात झालेली आहे. त्या सुरुवातीलाच भरपूर लोकांचा प्रतिसाद, रक्तदाते या ठिकाणी येऊ लागले आणि बरेचसे रक्तदाते रक्तदान करून गेलेले आहेत आणि सर्वांनी या रक्तदात्यांनी परशुराम पाटील साहेबांवरती भरभरून प्रेम या वाढदिवसानिमित्त देता आणि त्यांच्या रक्ताचा हा वापर हा प्रभागातील गोरगरीब गरजू लोकांना रक्तदान देऊन रक्ताचं गरज पडलेल्या लोकांना परशुराम पाटील साहेब त्या रक्ताची गरज त्यांची पूर्ण करतात. हा फार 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 मोठा सामाजिक उपक्रम अशा साहेबांच्या हातून होत असतो. त्यामुळे येथील लोकांना ह्या वाढदिवसाची फार आतुरतेने वाट पाहत असतात. आणि आता सध्या रक्तदान शिबिराची सुरुवात झालेली आहे आणि रक्तदान शिबिराचा वेळ ही सकाळी 10 ते संध्याकाळी 4 पर्यंत आहे आणि या वेळेमध्ये भरपूर रक्तदान होतं, कारण दरवर्षीप्रमाणे या प्रत्येक वर्षी या ठिकाणी 100 ते 150 रक्तदान दाते या ठिकाणी रक्तदान करून जातात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.